ये इथं. या लाईव्ह पटपट. दोन वेळेस प्रॉब्लेम असल्यामुळं लाईव्ह अर्ध्यातनंच कट करायला लागलं. ये इथं चल राज, ये आतमध्ये बस, बाहेर नको, मच्छर चावतात. ये इथं मध्ये बस इथं. चॉकलेट आणलेत खायला. कसलं आहे?
मँगो.
नको मग. येते का नाही कोणी लाईव्ह? झालं का आपले का? हम्म? कसा गेला आजचा पेपर? एक नंबर. उद्यापासून सुट्ट्या का? हम्म? उद्यापासून सुट्ट्या. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आता ह्याला उद्यापासून. किती दिवस सुट्ट्या आहेत रे?
एक महिना.
एक महिना?
हम्म.
काय एक महिना? एक महिना थोड्या सुट्ट्या राहतात.
एक महिना तर दिला मला.
हम्म?
एक महिना दिला.
अरे 3 तारखेपर्यंतच आहे ना. रोडवर असल्यामुळे आता गाड्यांचा आवाज येतोय. दुकानात बसलोय आम्ही. गाड्या येत आहेत ना.
200 रुपये आले.
200 नाही, 2000 असतील.
हम्म.
मग काय आता जोरात फटाके वाजवायचे ना? हम्म?
हम्म.
किती आणायचे फटाके तुला?
भले.
भरपूर आणायचे. खुर्चीला पाय लावू नको. याला येऊ बोला. आता काय सुट्ट्या लागल्या, आता निवांत खेळायचं.
हम्म.
आहे ना? फराळ खायचा, मज्जा करायची, दुकानात बसायचं.
मग या म्हणलं चॉकलेट खायला.
हम्म. कोणी दिले पैसे?
खातो.
काय गाड्यांचा आवाज येतो भरपूर लई रोडवर असल्यामुळे. भाजीची बी गाडी आली वाटतं. आहे ना? हां.
हम्म. ते आंबरसारखं.
हां.
हम्म.
दिवाळीचा अभ्यास दिला का नाही? नाही दिला? या ना लाईव्ह, काय झालंय आज? असं काय करतोय?
हाय.
हाय.
बोला.
हं?
रॉकेट घ्यायचे.
रॉकेट घ्यायचे आणि कुठं लावायचे?
घरात.
घरातच डायरेक्ट?
घरात नाही, घरात. बाहेर.
मग काय घर हव्या, रूम हव्यामध्ये उडवतो का रॉकेट लावून?
लिस्ट करतो, लिस्ट.
नको लिस्ट करू.
हे नंबरचं तर फाडू दे. नंबरचं.
थांब ना, 2 मिनिट दाखव. कोणी नंबर लिहिले ते?
पप्पा. लवकर लवकर या.
भाजीवाल्याला पण आताच यायचं होतं का रे वरडायला इथं?
होय, 2000 तुझ्या पोस्टपेड बँकेत टाकले त्या माणसांना पैसे.
कोणी टाकलं? मॅसेज आलाय मला खरं, पण कुठला आलाय माहित नाही.
त्या पोस्टपेड बँकेत गेलो पैसे तुझे.
कोणी पाठवलं?